राम राम मंडळी, तर आज आपण आलो आहे कार्तिक स्वामी मंदिर. हे पुण्यात आहे आणि मी पुण्यात थोडं राहण्यासाठी आलो आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे, मी पुण्यामध्ये जॉब वगैरे शोधण्यासाठी आलो आहे. पण आज शनिवार आहे, सो मित्रांसोबत मी आलो आहे हे मंदिर बघण्यासाठी. खूप जुनं मंदिर आहे आणि आपण ते बघूच मंदिरामध्ये काय काय आहे ते. मी पण पहिल्यांदाच आलो आहे आणि चला आपण बघूया. थोडीशी गर्दी पण आहे. आम्ही चौघजण आलो आहे. गणपती बाप्पांचं सुंदरसं मंदिर. थोडं आत जाऊन बघू. इथे आहेत, इथे उंदीर आहे, मूषक. इथे फ्रेम आहे आणि इथे गणपती बाप्पांची सुंदरशी मूर्ती. तर आता आपण आहोत मंदिरामध्ये आलो आहे आणि मंदिराच्या बाहेर उभा आहे, कारण की आत आपल्याला जाता येत नाही आहे. आत व्हिडिओ आणि फोटोग्राफीला अलाउड नाही आहे, त्यामुळे आपण आता बाहेर आहे. आणि माझ्यासोबत आहे माझा मित्र, ज्याला लोकलच आहे इथला, त्यामुळे याला इथली सगळी माहिती माहिती आहे की हे मंदिर कशाचं आहे. इथे भरपूर असे मंदिर आहेत, तो आपल्याला सगळी माहिती सांगेलच. तर चला आपण डायरेक्ट त्याला विचारूया. तर हा आहे माझा लोकल मित्र, तर हा आपल्याला सगळी माहिती सांगेल. तर तू सांग बरं माहिती काय काय.
या मंदिराला कार्तिक स्वामी मंदिर जरी म्हटलं असेल तरी आम्ही लोकल भाषेत त्याला मुरुगन temple असं म्हणतो. या टेम्पलवरती म्हणजे या मंदिराच्या पूर्ण डोंगरावरती मिक्स असे मंदिर आहेत भरपूर देवांचे. हे पहिलं मंदिर जे आहे ते कार्तिक स्वामींचं आहे. कार्तिक स्वामी म्हणजे आपले शंकर देव आणि पार्वती देवांचे पहिले पुत्र, म्हणजे गणपतीचे भाऊ. आणि तसंच अजून बाकी मंदिरं पण आहेत, तर आपण एक एक करून ते मंदिर बघू.
मला हे सांग की इथं असं वेगळ्या लँग्वेजमध्ये वेगळ्या टाईपमध्ये असं मंदिर वाटते आपल्याकडचे अशी वेगळ्या असतात मंदिरं.
हां, कारण ॲक्च्युली जी हे मंदिर आहे ते आहे साऊथ इंडियनचं मंदिर. साऊथ इंडियन लोकांनी म्हणजे या मंदिराला बांधलेलं आहे आणि त्याची रचना जर तुम्ही बघाल तर सेम साऊथ इंडियन आहे. मोस्टली इथे तसे म्हणजे तमिळ लोक जास्त असतात आणि मराठी लोक पण आपले भरपूर येतात इथे.
आणि हा असा म्हणजे मंदिराचे काही टायमिंग्स आहेत, मॉर्निंग 8 to 11 काहीतरी आहे.
हां, तिथं बाहेर फलक लावलेला.
आणि हां, आणि जे संध्याकाळचं टायमिंग आहे ते 5 to 8, 8:30 I guess, ते असं काय टायमिंग.
हां, म्हणजे हे कार्तिकेचं मंदिर आहे, श्री कार्तिक स्वामीचं.
हो,
त्यामुळेच आपल्याला इथं बाहेर गणेश गणेश मूर्ती भेटली, बघायला भेटलं, मंदिर होतं खाली.
बरोबर बरोबर, खाली त्यांचं मंदिर आहे आपल्याला.
हां, त्यामुळेच भेटलं बघायला. तर आत्ता आपण जे मंदिर बघितलं ते असं जसं असं वाटलं की बालाजीमध्ये आलं का वाटलं.
हा, एक्झॅक्टली हे बालाजीचंच मंदिर आहे, तिरुपती बालाजीचं. इथं हे एक मंदिर आहे छोटंसं. आता सेम जे आपण बघू, इथं समोर बघाल तर तुम्ही हनुमानाचं मंदिर आहे.
हां,
ये सूरज.
असं रेकॉर्डिंग वगैरे फोटोग्राफी वगैरे करता येत नाही, कारण की कॅमेरा वगैरे लावलेला आहे, त्यामुळे आपण दाखवणार नाही. पण बाहेरनं वगैरे शूट केल्यावर तुम्हाला कळेलच की कसं वगैरे मंदिर आहे ते. हे मंदिर कशाचं आहे म्हटलं?
हे जे मंदिर आहे हे शिव मंदिर आहे शंकरांचं. आणि ह्या बाजूला जर तुम्ही बघाल तर हे गणेश देवांचं मंदिर आहे.
शंकरांचं, गणेश देवांचं. एकूण मिळून किती आहेत?
हा, तर एकूण मिळून जर आपण मोजले तर हे 1, 2, 3 ते 4, हे 5, आणि त्या बाजूला एक साईबाबाचं मंदिर आहे आणि एक छोटंसं शनिदेवाचं एक मंदिर आहे.
एक. हां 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 हां
तर असं एक 7-8 मंदिरं असतील.
म्हणजे भरपूर अशा देवांचं इथं मंदिर आहे.
हा हा, सगळ्या देवांचं मिक्स मंदिर आहे इथे.
बरोबर.
या आपण शंकर देवांचं दर्शन घेऊ.
आणि हे आता लास्ट मंदिर
हे हे जे आहे ते गणेश देवांचं.
गणपती बाप्पाचं, तिथं पण एक होतं.
हा, मंदिर दोन आहे ते. एक खाली जे आहे ते मोठं आहे आणि वरती जे आहे ते थोडंसं छोटं
साईबाबांचं आणि शनिदेवांचं मंदिर राहिलेलं आहे, ते आपण आता बघूया जाऊन.
शनिदेवांचं मंदिर आहे. आता जे जसं आपण म्हणतो की शनिदेवांचे 9 ग्रह असतात, तर ह्या आतमध्ये त्या 9 ग्रहांच्या मूर्त्या आहेत. इकडे 3, इकडे 3 आणि इकडे 3, तर याबरोबर 9 होतात.
बरोबर.
आता पलीकडे एक मंदिर आहे, याच्या पलीकडे
हो, पलीकडे याच्या साईबाबांचं मंदिर.
साईबाबांचं मंदिर. हे
हा, हे जे समोर दिसतं ते साईबाबांचं मंदिर.
सगळे असे वेगळ्या टाईपमध्ये मंदिर आहेत.
हा, म्हणजे साऊथ इंडियनचा हे आहे ना याला, काय म्हणतात त्याला, व्ह्यू जो आहे तो कम्प्लीट साऊथ इंडियन.
म्हणजे म्हणजे पुण्यात येऊन आपण सगळ्या देवांचं दर्शन एकाच ठिकाणी घेऊ शकतो. असं वाटू नये की आपल्याला तिकडे जायला पाहिजे, त्याचं काही टेन्शन नाही आहे. आपल्याला पुण्यात बसून इथे आपल्याला सगळ्या देवांचे दर्शनं एकाच ठिकाणी मिळू शकतात. दर्शन घेतलेलं आहे सगळ्या मंदिरात जाऊन. तुम्हाला पण आवडलं असेल तर तुम्ही पण एकदा इथे येऊन भेट द्या. जास्त लांब नाही आहे, पुण्यातच आहे. तुम्ही जर पुण्यात असाल तर अवश्य एकदा या स्थळाला भेट द्या. इथेच सगळ्या देवांचे दर्शन घ्या. आजच्या व्हिडिओत आपण इथेच थांबू. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.